नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सूर्योदय-सूर्यास्त पाहत सुनीता विल्यम्स यांनी केलं नवीन वर्षाचं स्वागत. संपूर्ण जगभरात नवीन वर्षाचा उत्साह पाहायला मिळतोय. अवकाशातही नवीन वर्ष साजरं करण्यात आलंय. सुनीता विल्यम्स आणि त्यांच्या टीमनं आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर नवीन वर्ष साजरं केलं. विशेष म्हणजे ISS हे दर 10 मिनिटांनी पृथ्वीभोवती फिरतं. त्यामुळे सुनीता आणि त्यांचे सहकारी हे 16 सूर्योदय आणि 16 सूर्यास्त पाहू शकले. अंतराळ केंद्रानं याबाबतची माहिती दिली आहे. त्यांनी 2024 मधील बहुतेक सण अंतराळात राहूनच साजरे केले आहेत. ISSनं एक्स ट्विटर अकाउंटवर फोटो पोस्ट करत लिहिले, 2024 हे वर्ष आज संपते. एक्सपेडिशन 72 क्रू हे 16 सूर्योदय आणि सूर्यास्त पाहत नवीन वर्षाची सुरुवात करतील. विल्यम्स आणि बुच विल्मोर हे आता मार्चमध्ये परतण्याची अपेक्षा आहे, परंतु फेब्रुवारी 2025 मध्ये ते परतणार होते. परंतु स्पेस एक्स क्रू 10 मोहिमेत विलंब झाल्यामुळे ही तारीख पुढे ढकलण्यात आली आहे.